किंवा इंड्युसमेंटद्वारे, म्हणजेच की एखाद्याला बळजबरी करून अशा प्रकारचं स्टेटमेंट घेतलं जाऊ नये, कबुली जबाब घेतला जाऊ नये. एखाद्याला धमकी देऊन की अशा प्रकारचं स्टेटमेंट दे, अन्यथा तुला खलास करेल, तुझी प्रॉपर्टी संपेल अथवा तुझ्या जो आवडता व्यक्ती आहे, नातेवाईक आहे, त्यांना आम्ही संपवू, अशा प्रकारचं थ्रेटन, अशा प्रकारच्या धमक्या देऊन किंवा इंड्युसमेंट किंवा एखादी ऑफर देऊन की अशा प्रकारचा कबुली जबाब दे, तुला आम्ही एवढे एवढे पैसे देऊ किंवा तुला एखाद्या ठिकाणी प्रॉपर्टी देऊ किंवा अशा प्रकारची कबुली दे जे की तू निर्दोष निघशील किंवा अशा प्रकारची कबुली दे, नंतर काहीही होत नाही, तुला आम्ही बाहेर काढू, अशा प्रकारची जी इंड्युसमेंट दिली जाते, जी ऑफर दिली जाते, फूस लावली जाते, तर आरोपी व्यक्तीचे हे इंडिव्हिज्युअल राईट्स जे आहेत आणि त्याचसोबत असे गैरप्रकार हे पोलिसांसमोर होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे भारतीय राज्यघटनेने दिल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचा हा फंडामेंटल राईट, मूलभूत अधिकार हा अबाधित राहावा, बाधित होऊ नये, तो स्वतंत्र राहावा व बेकायदेशीरपणे इंड्युसमेंट, थ्रेटन किंवा फोर्सद्वारे अशा प्रकारचे स्टेटमेंट हे पोलीस स्टेशनमध्ये घेतले जाण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे कायद्यामध्ये सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे स्टेटमेंट हे मॅजिस्ट्रेट समोर ज्यावेळेस देतात त्यावेळेस ती विचारात घेतली जातील.